परिवहन विभागाच्या आशीर्वादाने Jalgaon जिल्ह्यामध्ये विनापरवाना दुचाकी वाहन विक्रेत्यांकडून ग्राहकांची आर्थिक लूट. muktainagar प्रतिनिधी. जिल्ह्यात तीस ते चाळीस दुचाकी वाहन विक्री परवानाधारकांची नियुक्ती करण्यात आलेली असून याच परवानाधारक शोरूममधून दुचाकी विक्री करणे बंधनकारक आहे, परंतु जिल्ह्यात कोणताही परवाना नसताना सुद्धा उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या आशीर्वादाने सब डीलरशिपच्या नावाने अंदाजे एकशे पन्नास विनापरवाना दुचाकी वाहन विक्रेते व्यवसाय करीत असल्याची चर्चा आहे. तीस ते चाळीस परवानाधारक दुचाकी वाहन विक्रेते असून प्रत्येक तालुका तसेच बऱ्याच खेडोपाड्यांमध्ये जवळपास एकशे पन्नास विनापरवाना प्रत्येक तालुक्यात बेकायदेशीर वाहन विक्री करून शासनाची दिशाभूल करून उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या भागीदारीने सर्वसामान्य जनतेची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. muktainagar शहरमध्ये अथवा तालुक्यामध्ये दुचाकीचे हिरो शोरूम विना परवाना दुचाकी वाहन विक्रेते दुचाकी खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. अवैधरित्या प्रत्येक डीलर सबडीलर यांच्याकडून showroom charges, delivery charges, processing fee, agreement.